नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष चंद्र. आज आपण आलो चंद्रपाडा येथे. चंद्रपाडा येथे आपण आलो आहे. पाहू शकता ते रस्त्यांची हालत बघा. पहा तुम्ही, हे ब्रिजचं काम चालू आहे आणि रस्त्यांची हालत बघा. बघा आता इथे कोण लक्ष देणार आहे? प्रत्येक वेळी तुम्ही खाती बदलता, कोणाला पण काम देता, कोणाचं पण नाव येतं. आम्ही धरणार तरी कोणाला? खाती बदलून पदं बदलून तुम्ही मोकळे होता. आता हे PWDचं आहे काय, ब्रिजवाल्यांचं आहे काय आहे, का ग्रामपंचायत चंद्रपाड्याचं आहे, काय करायला मार्ग नाही आहे. कारण खाती बदलतात आहे, काय करतात आहे त्यांचं त्यांना ठाऊक. तर ज्याचं कोणी काम आहे त्याने करावं. पण बघा, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल त्याने करा, चंद्रपाडा ग्रामपंचायतचं काम असेल तर त्याने करा, ज्याचं कोणाचं काम आहे त्याने करा. हे बघा रस्त्यांची हालत काय आहे बघा. त्या साईडचा तर रस्ता तर झालेला आहे, पण इथे काय, इथे काय असं ठेवलं आहे काय हे पहा. आणि हा कचरा का नाही उचलला जात आहे चंद्रपाडा ग्रामपंचायत? मी तुम्हाला बोलतोय, हे तर तुमचं काम आहे. बघा किती घाण करून ठेवले, दुर्गंधी पसरली इथे, पाहू शकता. पहा, इथे पावसात रोगराई होण्यापेक्षा करा ना काहीतरी साफसफाई करा. बघा आता लोकांनी तर आतमध्ये टाकायला सुरुवात केली आहे कचरा. बघा, मी नागरिकांना पण विनंती करतो की कचरा टाकू नका इकडे. तुमच्या घराजवळ जेव्हा गाडी येते कचऱ्याची तेव्हा कचरा टाका. प्रत्येक वेळी मी ग्रामपंचायत चंद्रपाडाला दोष देणार नाही, कारण नागरिकांचं पण कर्तव्य आहे, त्यांनी पण कचरा व्यवस्थितरित्या गाडीमध्ये गेला पाहिजे कचऱ्याच्या.
आणि ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती करतो, जर PWDला सांगून जरा तुम्ही रस्त्याचं काम करून घ्या. बघा काय बरं आहे ना, काम करायला पाहिजे. PWDच्या अंदरमध्ये आहे ना, मग PWDने काम करायला पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभाग, मी तुम्हाला बोलतो आहे.